नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला, मस्त सकाळ छान झाली. मेन म्हणजे पाऊस नाही त्यामुळे बरं वाटतंय, कारण खूप पाऊस असला ना कंटाळा येतो आणि काही करावं असं वाटत नाही. सगळं थंड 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 असतं, त्यामुळे काय करावं असं वाटत नाही. आज कसं मस्त वातावरण झालं आहे, म्हणजे आहे दमट पण छान आहे. चला आपल्या लेकरांना जरा खायला घालूया. आईचं पहिलं आवरून घेऊया, लेकरांना खायला घालूया मग. चला, आता एक तुम्हाला गोष्ट सांगतो. शुक्रवारी पाणी आलेलं, रविवारी पाणी आलं नाही. म्हणजे आमच्याकडे एक दिवस आड पाणी येतं. शुक्रवारी आलेलं तीन वाजता पाणी, त्याच्यानंतर रविवारी पाणी आलं नाही. आता डायरेक्ट बुधवारी येणार. म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, पाचव्या दिवशी पाणी येणार. म्हणजे चार दिवस पाणी येणार नाही. या माणसाने एक वेळ बुधवारी सोडलं तर शुक्रवारी नाही सोडलं तरी ठीक आहे, पण शनि रविवारी तर सोडलं पाहिजे पाणी. एवढं साधं भान नाही या माणसानं. बरं ठीक आहे, काहीतरी मोटरचा इश्यू झाला असेल, काहीतरी झाला असेल, दुसऱ्या दिवशी सोडू शकता. अशी अवस्था आहे इथली. भोंगाळ कारभार चालू आहे सगळा. आता बघितलं ना कधी तर ही शांती नदी आहे इकडे, म्हणजे आमच्या इथे नदी आहे, पलीकडे वा वैभववाडी नगरपंचायत लागते, अलीकडे कोपिसी ग्रामपंचायत. नदी काठाला मरणाचा कचरा टाकलेला असतो, कधी लक्ष नसतं कोणाचं. लावा तिथे एक सी सी टी व्ही, कचरा टाकणाऱ्यांचे फोटो पब्लिश करा मस्तपैकी, तेव्हा टाळ्यावर येतील लोक. सूचना देऊन बोर्ड लावून कोणी काय करणार नाही आहेत, कोणाला भान येणार आहे. नाईट विजन कॅमेरा लावा मस्तपैकी, कचरा टाकणाऱ्यांचे फोटो काढा, फोटो काढा आणि मस्त पब्लिश करा. एक मस्त पेज काढा ग्रामपंचायतीचं किंवा नगरपंचायतीचं आणि पब्लिश करा ते फोटो की हा माणूस अमुक अमुक टायमिंगला अमुक अमुक वेळी तिथे कचरा टाकत होता. दंडबिंड काय नाही, इज्जत गेली चार चौकात की माणसं वटणीवर येतात. चला, आईला जेवायला वाढला आणि निवांत बाहेरून बसलो. कांद्याने डोळे चुरचुरायला लागलेले. बाकी काय, तुम्ही जेवलात का? काय करताय सध्या? काय चालू आहे नवरात्री स्पेशल? हे बघा, ऊन पाऊस, ऊन पाऊस चालू आहे सध्या सगळीकडे. हे बघ, सगळीकडे ऊन पाऊस, काय खरं नाही त्या ऊन पावसाचं. <laughs> असं वातावरण आहे सध्या, छान वाटतंय. असं मोस्टली श्रावणात असतं, जसं आता पण आहे. बरं आहे, निवांत. आणि आज पुन्हा काही झाडं कटिंग केली आणि पुन्हा लावली. म्हणजे ती शोचीच आहेत झाडं, त्यांना काय फुलं वगैरे येत नाही. येतात पण ती एकदम छोटी छोटी फुलं येतात. पण ती एक हिरव्या कलरची एक वॉल तयार होते, भिंत तयार होते छोटी. ते एक तीन फुटापर्यंत ती अशी व्यवस्थित वाढली की त्यांना कटिंग करायचं आहे. पण ती दाट झाली पाहिजे म्हणून ते सध्या शेंडे कट करून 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 ते लावतोय खाली, जेणेकरून ती वॉल व्यवस्थित तयार होईल. निदान ती तीन फूट नाही ठेवली ना तर दोन फुटावर ती एक प्रॉपर, म्हणजे तिचा स्टिक जाड नसते त्याची, झाडाची छोटी असते, एवढी एवढी जाड असते, त्यामुळे ती तुटू शकते. तीन फूट केली तर आधार असेल दोन साईडला तीन फूट प्रॉपर होऊ शकते, आणि नसेल तर मग दोन दीड फूट ते दोन फूट म्हणजे त्याच्याच याच्यावर वेटवरती घेऊ शकते. आणि एकदा ती दाट वाढली ना की एकमेकाच्या फांद्या गुंतून गुंतून ते बरोबर सपोर्ट करतात एकमेकाला. सो मी तसं केलं आहे, ते दाखवेन नंतर, नाही तर म्हणाल रोज रोज तेच तेच काय दाखवतो. सो थोडंसं आता ते आताच लावली, ऊन पडतंय, पाऊस लागतोय, जराशी मान टाकली झाडांनी, थोडंसं तग धरू दे, मग तुम्हाला दाखवतो. पावसामुळे अंधार लवकर पडला. हे बघा, गुलबक्षाच लवकर फुलली, नाही तर सहा साडेसहा सात वाजता फुलते. आता वाजले साडेचार पावणे पाच, साडेचारच झाले आहेत आणि फुलली. आता आपल्याला करायचं आहे याला कलर, घासून वगैरे घेतलेला आहे ऑलरेडी, पुसून पण घेतला आहे. तर आता याला कलर करून घेऊया. त्याच्यासाठी खाली आता ह्या पिशव्या टाकायच्यात, कारण फरशीवर कलर पडू नये म्हणून. चला चला एवढं असं झालेलं आहे. कलर बाहेरच्या बाजून पण त्याचा पेंट झाला आहे, पण ही जाळी असल्यामुळे ना जास्त वेळ लागतो पेंट करायला. आता ही बाजू पेंट करून घेऊया, म्हणजे बाकीचं सगळं बऱ्यापैकी होईल. आणि मग तो टॉप आहे तो हे करून घेऊ, पेंट करून घेऊ. सध्या तरी हे ओके झालेलं आहे. ही थोडी वर खाली दिसते कारण ती जाळी म्हणजे ती तार वर खाली झाली आहे जराशी वेल्ड करताना. हे बघा, मी आर्टिफिशियल आणून ठेवणार होतो, हे ओरिजिनल आलेत, सो काय टेन्शन नाही. आतमध्ये मासे आहेत, शेवाळ पकडलं आतमध्ये, त्यामुळे मासे दिसणार नाहीत आता. मी हे पुन्हा कटिंग करून परत लावले आणि हे पण कटिंग केले आज, जेणेकरून त्याला फुटवे जास्त येतील. खालच्या भागाला कलर काढून झाला आहे, आता हा टॉपला घेतला आहे कलर काढायला. पण काय होतं आहे, जाळीला असा कलर काढायचा म्हटल्यावर खूप वेळ लागतोय. जाळी जास्त वेळ काढते, तेवढं सगळं झालं असतं काढून. सगळं अंथरूण ह्या पिशव्या त्याच्यात ठेवलं होतं आट्याच्या सगळ्या, कुठे ना कुठे वापरतात असं ठिकाणी.
चला, खूप वेळ काढणारी गोष्ट आहे आता ही. तर आता बघू, टाइमपास तर काय होत नाही आहे, काढूया जरा. म्हटलं मस्त चहा, फरसाण आणि त्यात कांदा आणि टोमॅटो. बाहेरचं आवरलं, म्हणजे आहे थोडंसं काम, पण भूक लागलेली भरपूर. म्हटलं जरा असं खाऊन घेऊया. तर म्हटलं चहा आणि असं काहीतरी सटर फटर खाऊ आणि मग पुन्हा काम चालू करू. आज ना साडेनऊ झालेत, अजून चपात्या भाजायच्या बाकी आहेत. पण आज नाही बाहेर ना चपात्या बनवणार घरात, नाहीतर सवय लागेल मला ती सतत बाहेरनं आणायची. चला चपात्या बनवूया पटापट, वेळ लागेल पण ठीक आहे, बनवू पटापट. रात्रीचे वाजलेत बारा, असंच बसलोय, खाल्लं पिलं आणि बाहेर बसलो टाइमपास करत. आणि बाजूचे दहा दहा आले, दहा वाजता मी बोलायला सुरू केलं, पावणे बारा कधी आलं कळलंच नाही. खूप दिवसांनी ते घरात आहेत आज लवकर, नाहीतर ते कायम कामातच असतात. रात्री एक दोन वाजता म्हणजे येतात, झोपतात, एक दोन वाजता तीन वाजता जातात, गाडीवर जातात, त्यामुळे ते त्यांचं टायमिंग नसतं घरी येण्याचं किंवा जाण्याचं. कलर करून ठेवलेला आहे सगळं प्रॉपरली, फक्त आता प्रॉब्लेम असा आहे की हे परत न आल्यामुळे इकडचा कलर राहिलेला आहे. आता हा कलर सुकला, ओला आहे अजून, सुकला की पलटी मारण्याने वरचा कलर करून घेईन, म्हणजे संध्याकाळपर्यंत बाकीचा कलर करता येईल. म्हणजे ह्याच्या खालचा कलरसुद्धा राहिलेला आहे, ह्याच्या वरचा त्या साईडचा कलर पण राहिलेला आहे, म्हणजे खालच्या बाजूने जेवढा आहे तेवढा राहिला आहे, वरचा सगळा झालेला आहे. असा आहे विषय आता. आणि सगळ्यात मोठं मेन म्हणजे आता थोडंसं इथे आणि थोडंसं तिथे घासावं लाग, म्हणजे इथे थोडंसं घासावं लागणार आहे. कारण काय होणार आहे माहिती आहे, हे इथे जे आहे हा एवढा भाग तो इथे वेल्ड होणार आहे वरती. कारण मी बोल्ट ठेवले नाहीत, बोल्ट ठेवले असते तर बरं झालं असं वाटायला लागलं, फिटिंग केलं असतं मग हवं त्यावेळी ते काढता आलं असतं. पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता त्याला आपण याच्यावर फिटिंग करू, वेल्डिंग करून फिट करूया इथे आणि इथे, मग ते होऊन जाईल. चला, तयार झालेला आहे. उद्या नाही परवा, म्हणजे हां अजून दोन ते तीन, दोन तीन तिसऱ्या दिवशी हा टोटल समोर फिट होईल. आणि मग समोरचे जे लॅम्प आहेत जे थांबा, ते पण आधी पहिले मूव्ह करावे लागतील आणि नंतरच याला फिटिंग करायला घ्यावं लागेल. हे बघा, हे जे लॅम्प आहेत ते आता इथून काढावे लागतील थोडेसे, फूट फूट दीड दीड फूट इकडे सरकावं लागेल. जागा आहे बरीच, प्रॉपर करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. तर हा थोडासा कुंडीकडे सरकेल, हा थोडासा इथे सरकेल, म्हणजे तो अगदी तुळशीच्या कॉर्नरला येईल तिकडे, असा पद्धतीत होऊन जाईल ते.
आणि उद्याचा विषय असा आहे की हा सोलरचा लॅम्प आहे ना, तर वायर वगैरे मी बाकीच्या गोष्टी आणल्यात. तर आता याचा स्विच मिळाला तर तो ठीक आहे, म्हणजे सॉकेट जे मिळालं तर ठीक आहे, नाहीतर मग मध्येच वायरला कट करणार आणि त्याच्यानुसार मी मग करून घेणार. कारण आता बॅटरी पण कदाचित ओव्हरचार्ज होत असेल किंवा म्हणजे चार्जिंग यूज पण झाली पाहिजे, चार्ज होते नुसती यूज पण झाली पाहिजे. तर ते आता चालू करणार मी उद्या किंवा उद्याच करेन हे, हा जुगाड मी उद्याच करणार. चला जाऊया आता. चला जेवण वगैरे सगळं झालेलं आहे प्रॉपरली. आता हे आता असंच ठेवणार कारण काढता येणार नाही नंतरच. आता फक्त प्रॉब्लेम असा आहे की इथे काहीतरी आडोसा करून ठेवावा लागेल जिथे एंट्री आहे तिथे, कारण अंधारात पटकन कोणतरी आलं तर धड पडेल. सो ते तसं करून काय लाईट चालू असते सगळा विषय नाही, पण हे इथे अंधारात असतं ना, त्याच्यामुळे काहीतरी आडोसा करून ठेवणार तिथे, म्हणजे पटकन कोणाच्या पायाला लागेल नको, कारण ह्या तारा आहेत पटकन लागतात कोणाचे, धार आहे त्याला थोडीशी. आता ह्या दोन गोष्टी झाल्यानंतर नेक्स्ट काम काय ह्या विचार करतोय. घरातलं कुठचं काम असं राहिलं आहे की काय करता येईल. आता एक गोष्ट राहिली इथे, ती सकाळी दाखवेन. हे बघा इथे ही जागा एक माणूस आतमध्ये येईल किंवा एखादं मूल आतमध्ये येऊ शकेल एवढी जागा मोकळी आहे. तर याला अजून थोडीशी आहे जाळी शिल्लक आहे, थांबा दाखवतो. हे बघा एवढी जाळी शिल्लक आहे जी आरामात दोन म्हणजे चार सहा आठ फूट आहे. तर ती इथे व्यवस्थित बसून जाईल, व्यवस्थित कट करून व्यवस्थित प्रॉपरली बसवली तर ती होऊन जाईल ॲडजस्ट. सो ती तिथे मारणार आहे. आणि मग त्याच्यावर तो वेल जो आहे, इथे एक वेल आहे, तो वेल मग त्याच्यावरनं पुढे चालवत पुढे घेणार, असं करणार.